दारापर्यंत घेऊन आलोय. त्यासाठी तुम्ही कलावंत मंडळी, तुम्हाला शिक्षण काही नाहीये. मग आम्ही काय करणार आहे, तुमच्या घरी येणार आणि तुमच्या पोरांना शिकवणार. यासाठी आपण झालो शाळेचे विद्यार्थी. आणि आपल्या मुन्नाला केलाय सर, बरं का? आता तो लायकीचा नाही, पण त्याला केलाय सर. त्या बाईला हाक मारून घेऊ आणि त्या बाईला आपला परिचय देऊन टाकू. हाक मारू काय? ओ बाई, ए बाई, नमस्कार.
नमस्कार.
ओळखला आम्हाला?
नाही.
ओळखलं नाही?
नाही.
कपड्यांवर बघा आता, नुसतं गावाच्या इशी तरी गेलं तर लोक ओळखीते. तुम्ही इतर तरी ओळखलं नाही. आम्ही शाळेचे विद्यार्थी आहेत ना.
शाळेचे विद्यार्थी सगळे तुमचे कसे?
हो. मग कपडे आहे शाळेची.
हे शाळेचा ड्रेस आहे.
हा. तो बघा, तो आहे ना, तो पाचवीला आहे, तो पाचवीला, हा चौथीला, हा मी पहिलीला आहे आणि हा बालवाडीत आहे.
बर. बर. हा, बालवाडीत खूपच लहान आहेत.
हा, मग पण आता खिचडी भेटते ना बाई, त्यामुळे याला बालवाडीत ठेवलेलं आहे.
हा हा, बर बर.
सुकडी सुकडी. बर, तुम्ही या कार्यक्रमाच्या मालकी नाही का?
हो.
हो, तुम्हाला माहित नाही का?
काय?
एक तर तुम्ही कलावंत मंडळी अडाणी असता, तुमच्याकडे मुलींचा संच आहे, तो शिकलेला नाही.
हो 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 हो.
मग आम्ही काय केलंय, सरकार मार्फत ना शिक्षण अभियान प्रत्येकाच्या दारात गेलं पाहिजे म्हणून आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
अहो खरंच या कामामुळे आम्हाला कधी शिकायला मिळालं नाही आणि आमच्या मुलांना देखील शिकायला नाही.
काय घ्या ना हातून, आता शिक्षण अभियान तुमच्या दारात आले.
बरं बरं बरं. छान योजना आहे.
बरं, आम्ही काय नुसते आम्ही नाही आलो, आमचे सर सुद्धा आले.
मग तुमच्या सर
हा, घेताय घेताय तुम्ही, घेताय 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 घ्या सरला हाक मारू.
परिचय घेते ना? हो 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 हो.
हो सर, ओ सर.
ए पोरा, वाजू रे. ए पोरा, सर.
काय भानगड आहे? आणि तुम्ही उघडे पागडे का झाले?
एक कलावंत मंडळी, आम्ही शाळेचे विद्यार्थी झालोय.
हा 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 हा.
आम्ही होतो विद्यार्थी, तुला केलाय सर. आता तू नाही लायकीचा, पण तुला केलाय सर.
म्हणजे मी सर असून लायकीचा नाही आणि तुम्ही विद्यार्थी असून एवढे लायकीचे.
नाही, मग
म्हणजे धर सोटा, याला सोटा म्हणतात.
हो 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 सर.
काय अशक्तपणा इथं भेटती का?
सर काय झालं? 90 देऊ का तुला? भेटते ना, सगळ्यांना माहिती.
तुम्ही मला ओळखत नाही? नाही, मी सर आहे आणि हे विद्यार्थी माझ्या ऑर्डर मध्ये.
काय काय काय
ऑर्डर ऑर्डरच कळत नाही या पिस्तूलला.
या बाईला ऑर्डर करत नाही. अगं ऑर्डर म्हणजे काय?
ऑर्डर म्हणजे काय?
ऑर्डर म्हणजे अंडर पॅन्ट.
अंडरपॅन्ट.
ऑर्डर कळत नाही.
कळत नाही.
ऑर्डर म्हणजे सर माझ्या जांग्यात आहे.
म्हणजे तुझा लेवल झाला लागला जांग्यात. हे?
अरे अरे अरे, ऑर्डर कळत नाही ना?
नाही ना.
हा? मूर्ख कुठले. ऑर्डर म्हणजे काय?
काय?
ऑर्डर म्हणजे सर माझ्या लंगोटमध्ये असतात.
अरे, ऑर्डर म्हणजे काय? काय ऑर्डर म्हणजे? ऑर्डर मलाच माहित नाही, मी तर काय करू?
नाही सर, कसं बोलतो?
बसा. ए, हे विद्यार्थी माझे, या विद्यार्थ्यांच्या जीवावर मी शाळा प्रगती पथावर नेलेली आहे.
बर बर. हो.
जर ही जुन्नरचे विद्यार्थी नसते तर आम्ही मारच खाल्ला असता कुठतरी. हो, बेकार परिस्थिती. हे विद्यार्थी मी वर्गामध्ये पाय टाकला, मुलं मला बघितलं थर कापतात.
हा. ठरलं कापतात.
अगदी सुपारी सुद्धा ही मुलं खात नाहीत.
बर.
इतकी निर्व्यसनी मुलं आहेत. अगदी धार्मिक पंथा.
हो, चांगले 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 चांगले.
ए टीड बॉडी, किती वेळा सांगितलं वर्गामध्ये पिढ्या ओढायच्या नाही म्हणून. होय? तुमच्या मुलींना बोलून घ्यायचं, त्यांना सांगायचं या ठिकाणी सर आलेले आहेत.
हो हो. बर बर.
कळलं का?
हो हो
एकदा का माझ्या मुली माझ्या संपर्कामध्ये आल्या का त्यांचं शिक्षण पूर्ण झालं का एकदम ओकेच.
हो हो. चालेल. हा काय?
6 महिने परीक्षा झाली का 9 महिने.
बर, हा. चालेल चालेल.
बाबा, तुमच्या मुलीला बोलून घ्यायचं, मला सर आलेले आहेत.
बर. हो हो
सर, शिक्षणाचा फायदा घ्या हो.
हो, घ्यायलाच पाहिजे.
आयुष्यभर काय नाचत राहणं पुरणार आहे का?
नाही नाही, बरोबर आहे शिक्षणाचा.
कवर नाचणार तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर.
काय चालून घ्या मजा करून, जाताना मरून टाकतील पुरून.
हो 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 हो.
ए,
बर बर बर, चांगलं आहे चांगलं आहे.
तुम्ही मुलींना बोलून घ्यायचं. एकदा का शिक्षणाचा फायदा झाला, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. ज्याने प्राशन केलं ते गुरगुरल्याशिवाय राहिलं नाही. इतकं खतरनाक शिक्षणाचं. काय दिसतंय? दिसतंय. वर्गामध्ये सगळीच मुलं नालायक असतात का? सगळ्यात धार्मिक मुलगा 3.5 लाख रुपयाच्या अगरबत्त्या जाळल्या.
हो का?
अगरबत्त्या जाळून जाळून काळा पडला बघा.
वा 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 वा.
हात जोडा, अभंग लागत नाही काय ना. अभंगवाणी.
ए चकना रे.
काय रे?
सगळीच्या सगळी प्याला, मला थोडी सुद्धा शिल्लक ठेवली नाही. जीव कसा तळमळतोय कसा कसा. मुलं म्हणजे देवाघरची फुलं का धोत्रेची फुलं आहेत?
फुलं. देवाघरचे फुलं.
कसं तुमच्या मुली आल्या, मुलीचा आपला परिचय झाला
बस रे.
ए पठाऱ्या, अरे बस ना, अरे बस ना.
पाहिजे. ए बकरे, किती जणांच्या पोटचा आहे रे तू?
हे बसत नाही.
एक शब्द बोललो का बस?
ए आण्या, मार त्याला.
चपलेने मारीन.
बस.
अरे वा, अरे वा, अरे बस का बस तू बस.
अरे वा. बस. बस.
बसतो ना रे.
कसा बोलतो तो?
प्रेमाने बोलतो, प्रेमाने.
हा? प्रेमाने.
तुमच्या मुली आल्या.
ए पठाऱ्या, अरे गपना रे.
पठाऱ्या बोलतो, मध्ये मध्ये बोलतो.
आणि रे त्याला आता नाही बोलायचं, एक शब्द बोलू नको.
अरे
अरे वा, अरे बस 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 बस.
Once more.
अरे वा, अरे वा, कवर बस मग. एक शब्द बोलू नको, चपलीने मारीन का बस.
बस.
अरे वा, अरे वा, तू बस.
वा रे वा.
बसतो ना रे.
अहो, परत तसाच बोलला तो.
ते चौघ जण आहेत, मी एकटाच आहे.
हा हा.
कधी कधी धाब्यावर जाऊन आल्यावर मला सुद्धा कुटवतात.
अरे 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 अरे.
तुमच्या मुली आल्या.
ए पठाऱ्या,
ओय, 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 ओय. सर, ओ सर, लई खाऊन बसली काय तू?
हो. अजिबात बसली नाही. लय फाजीलपणा झाला. त्या बॅगेमध्ये वहीन पेन ताबडतोब काढा. तुमच्या मुली आल्या, त्यांचं गाव, तालुका, जिल्हा, वय मर्यादा असणं गरजेचं आहे.
हो हो हो.
एकदा का वय मर्यादा आली का लगेच लगेच.
आली.
कुणाची?
तुमच्या बायकोची.
हा, तुला कुठं सापडली?
सापडती कशाला, मी स्वतः काढून आणली.
मग वाळत घातली होती का काढून आणली? मैंने बोला तुमच्या मुली.
हा हा, बोलवते बोलवते. मुलींनो.
लाईन लाईन चपाती देतो. हा हो.
सर, त्यांनी दोन पळावल्या.
कुणी?
नाही दोन पळावल्या.
इकडे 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 ये. काय रे बाबा, दोन पळावले?
काय आलं? काय मला दोन लागतात.
दोन दोन लागते का आम्हाला? एक ठिकाणी तुला दोन लागते. गाड्या आम्ही पाठवायच्या, उजरी आम्ही द्यायच्या आणि तुम्हाला दोन लागते.
त्यात सुद्धा निम्यातून निघून जाते.
अरे वा, अरे वा. हे, अरे वा, मुली अगदी सुंदर आहेत, कवळ्या आहेत आणि कचकचीत आहेत.
कचकचीत काय?
सर मी करतोय. अरे वा बेटा, तुझं नाव काय? चपाती खाऊ.
आशा.
आशा.
वाजू का तुझा ताशा?
वाजवत आशा. हो बँडवाले. बेटा तुझं नाव?
उषा.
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 ए उषा, पुढं का पैसा?
हो. तुझं दात काढू का तुझं? तुझं नाव काय बेटा?
निशा.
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 हे बाबा, हे तुला दिलं बघा
हे निशा. निशा.
माझ्या कुदायला लागला गे. 24 तास पडू दे तरी बाजूला चढू.
निशा.
निशा.
ए निशा, अगं पाहिलं का माझ्या कवळ्या कवळ्या मिशा?
आहा. निशा. तुझं नाव काय बेटा?
उमा.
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 अरे वा.
अरे उमा, तुझी वाड्याला वाट बघतोय चिमा.
काय शिमा तिकडे धरायचा ना, तिकडे वड्याला वाट बघ. आशा, उषा, निशा आणि उमा आणि ती उमाची आई. आता आपण शिक्षणाला चालू करू. सर्वप्रथम व्यायाम केलं गरजेचं आहे. रामदेव बाबांनी कसं व्यायाम करतात तसं खावा ठेवा, खा ठेवा. अरे का तुम्ही नाही व्यायाम करायचा का? व्यायाम इथं कसं दगड वर करायचं व्यायाम करणार? इथं काय व्यायाम करायचा? हात पुढे करा. 1, 2, 3, 4, 5, 6. मुलींनो, काही लोंबल्यासारखं वाटतं का?
मास्तर आहे का भिताडे? काय लोंबल्यासारखं वाटत आहे?
बघ म्हणा, 1, 2, 3, 3, 2. मी काय म्हणतो तुम्ही काय म्हणता? 1, 2, 3, 3, 2, 1. आंड्रो मंड्रो संड्रो. चालू झाला बघा.
काय गारुड्याचा खेळ लावलायस का?
अ आ ई ई. अगं मुलींनो, ई काय
ही लय कुथून होतोय.
3 महिन्यात एकदा येते तरी तो कुठून होतो कातून होतो. 24 तास तुम्ही त्याच्यातच पडून आहे तरी माझ्या वाट्याला येऊनच द्यायला काय तुम्ही? हा
तुम्हाला वाटा आहे?
आहे.
तुम्हाला वाटाच नाही.
नाही.
तुमच्या वाट्याचं या वर्षी पठाण्याच्या ताब्यात दिलेलं.
असं केलं का? हा मला 1 1 1 1 1, 2 2 2 2 2, 3 3 3 3 3, 4 4 4 4 4, 5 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 5.
हो सर, लय पाच पाच करू नका, तोंडाला फेस आला.
काय हो? काय हे क गा गे गु कु ख खे खा खा. दोन वाक्य एकत्र करायची. ती वस्तू आणि डबा आणि भाटो.
मी शिकवतो. म्हणा go sir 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 sir.
सर सर
पावशेर पावशेर आणून देतो तुला. तुला ए पिवळ्या शर्टवाली, तुला तर अर्धा किलो देतो. हा? जा तुला.
सर,
हा?
पातळ खाता का घट्ट?
असा खेर सारखा वर पितो तिथं.
हो सर, सर, ही पोरगी आहे का नाही, ही वाळकी पोरगी मधली,
हा? हा? ही? पहिलं मला सांग पैशाचं बोल. हा.
200 रुपये देतो,
100 रुपये शेजार 200ची भाषा करतो.
उसने देतो ना, तिथं माझं लपडू जुळून द्या.
हा. हा, लफडं जुळत द्या. 50 रुपये सीधा आडवाच घेतो.
किती नालायक आहे. कुशाल म्हणतो सर त्या पोरीच्या माझं लफडं जुळून द्या.
लफडं जुळू द्या.
अरे सर काय भाड खाऊ आहे का? 200 रुपये सरांना देतो आणि म्हणतो पोरीचं लफडं जुळून द्या. अरे सर काय भाड खाऊ आहे.
तुम्ही नका पॉलिसी करू, तिकडे झक मारा तुमची. अंकल ती म्हणजे कविता कोण म्हणतो आणि आपल्या हो ओके म्हणा, व्यवस्थित म्हणा.
हा, माझ्या मागं म्हणायचं.
काय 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 रे भाऊ?
एक मिनिट. 1 2 3 4 5.
5 6. हा
पोरीला मुतवून आणतो.
मुतायचा टोल देतो का मुतून आणतो? थोडं मुततील का बाटली बाटली मुततील ना. मुतायचा टोल द्यायचं तिला सोडून मुतून आणतो. हे अंकल तुला ती कविता म्हणा, व्यवस्थित म्हणा, चांगली म्हणा, ध्यानाने म्हणा.
हा, बर.
हा म्हणा.
हा, माझ्या मागे म्हणायचं. दातार हिचकू नको. हा. ए क्या बोलती तू? हो सर, ती हसती.
काय काय हसली? अगं बाई एका भिताडे बाईच्या जातीने कसं नाजूक कोमल हसावं. पहिलं हसायचं आणि मग गीत चालू करायचं. या गीतामध्ये राणी मुखर्जी मुतली होती, आपलं हसली होती.
हसली होती.
हे वाक्य तुमचं आहे.
हा
आलं ध्यानात? हा, हा. आता तुम्ही चालू करा.
हा.
मी हसतो, मी जसा हसाल तसे हसा.
ए क्या बोलती तू? काय घोडी खिसल्यावर खिसला. आता माझ्या मागे म्हणायचं. ए क्या बोलती तू?
ए क्या मैं बोलूं?
सुन.
सुना.
आती क्या खंडाला?
क्या करूं आके मैं खंडाला?
गुडघे फोडेंगे, कोपर फोडेंगे, पाटली का सलाद खाएंगे और क्या?
गुडघे फोड़ेंगे, कपर फोड़ेंगे, पाटने का सलाद करेंगे, सर नुसता दवाखाने का बिल भरेंगे, परतने को गाड़ी में भेजेंगे. अरे काय लावलंय का? जा रे बायानं कंबर बसवलं रे बाबा. अरे वा, अरे हे सोड पडदा. अरे सोड, अरे सोड रे.
सोड रे, सोड रे.
ए बाकी हसले.
ए पडदा सोड रे, सोड.
तू माझ्या उडत काही.
त्याला सांगतो पुढे जाऊन त्याला ऐकू येत नाही.
हा हा, आता यांना मी काढून देतो आणि आपण मग काढायचे. काय तुमच्या आईचं लग्न आहे की का तुमच्या आईची वरात आहे इथं?
इकडे.
उचल, उचल रे.
उतर रे, उतर रे. उतर रे, चल, उचल. चल रे.
ए भादाड्या, तू काय थांबला?
हा?
तू काय थांबला?
त्यांना दिले ना काढून.
तुम्ही जा ना.
मी बघतो ना काय करताय.
काय नाही करत. ठीक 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 चल, ठीक. मी बघतोय ना काय करता येईल. ठीक, जा इकडे. सोटा घेऊन जा. सोटा सोटा जा.
छोटा.
जा ना. लय लाबाड पोर आहे हो.
हो, ऐकतच नाही तुमचं.
काय सांगायचं बाई?
हा हा, काय?
तुम्ही ती लावणी.
हा? परत आला.
नाही. ठीक.
तो परत येतोय.
काय झालं?
हा.
जेव्हापासून तुम्हाला पाहिलं, काय सांगायचं बाई?
बर. काय सांगायचं? अरे, इथं आला, इथं आला.
हा संदीपचा मावस भाऊ आहे.
हो का?
हा काय करायचं ना दुसऱ्याला काय करू द्यायचं नाही.
हा ना.
करणार करून जातं, हिवा सवारी नेलं बघा.
बरं, तुम्ही बोला गेला.
हे असं बघितलं की लय त्याला ते आनंदाचा मावा होता.
हा, बर.
तसं तुम्हाला पाहिलं, काय सांगायचं बाई?
हा, बोला बोला. काय झालं, काय झालं?
असं वाटतं यावा आणि तुमचा एखादा मुका.
काय झालं? हा.
दे रे, चल 100 रुपये दे.
कारखान्यात ह्या मुका तोंड घातलं कुत्र्यावानी इकडे मध्ये. कुठं तोंड घातलं त्यांनी मला कळलं सुद्धा नाही. तुम्ही कशाला तोंड बाजूला काढलं?
और कधी? अहो, मला माहित पण नाही.
तेव्हापासून तुम्हाला पाहिलं, काय सांगायचं बाई?
पाहिलं. काय झालं, काय झालं?
असं वाटतं.
तुमचं अंग पण लय गरम लागतंय सर.
गरम म्हणजे मी गोळ.
अहो, परत आला, परत आला.
माझ्या पहिल्या बायकोचा पोरगा आहे गोदाबाई.
हो. हो का?
त्याला भूक लागली असेल.
भूक लागली.
काय खातो? लाडू, पेढा, जिलेबी, कुबू, अक्का मसूर, मसाले भात, डाळ भात, वरण भात,
नको. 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 नको.
मग काय खातो?
त्या बाईचा मामा प्यायचा.
काय वात्रट पोरगा आहे हा.
तसं नाही बाई, त्याची आई तुमच्यासारखी दिसत होती. भावनेच्या आरी त्याला वाटलं आपली आईच आहे.
मग असं बोलायचं का?
त्याची मन आहे बाई. आईच्या मांडीवर जर बाप हागला, आपलं आईच्या मांडीवर जर मुलगा हागला तर आई मांडी कापते का?
हा. नाही नाही.
त्यांनी ममा मम्मा बघितलं.
हो ना.
आणि नाही बेशरम, आज तू जर मम्मा पेला, उद्या मी काय पिऊ?
नालायक, बेशरम, पेला, तिकडं. पोरं तर पोरं, पण सर पण तसा.
जी हाँ दोस्तों, इसी प्यार भरे हंसने के बाद चलते हैं संगीत की दिल को छूने वाली प्यार भरी दर्द भरी झलक. ले देख अगला गीत सुनाने से पहले ले देख दिल को छूने वाली प्यार भरी झलक.